मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
शहरासह परिसरातील हजारो भाविकांचा श्रद्धास्थान आणि शेकडो वर्षांपासून मोठी देवी म्हणून प्रसिद्ध असलेल्या येथील जगदंबा देवीच्या यात्रेला तीस एप्रिलपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. पहाटे पाच वाजल्यापासून भाविकांनी दर्शन घेण्यासाठी मंदिरात एकच गर्दी केली होती. तर यात्रेत नवस फेडण्यासाठी अनेक महिला भाविकांनी देवीची ओटी खण नारळानं भरून आपला नवस पूर्ण केला. या यात्रेमुळे मंदिर परिसरातील दोन्ही रस्ते भाविकांच्या गर्दीने अक्षरशः फुलून गेले होते. चिखली आणि सव येथील श्री रेणुका देवी मातेची यात्रा संपल्यानंतर येणाऱ्या मंगळवार किंवा शुक्रवारी शहरातील चिखली रोडवर असलेले आणि मोठी देवी म्हणून प्रसिद्ध असलेल्या जगदंबा देवीची यात्रा भरते. या उत्सवाला शेकडो वर्षांची परंपरा लाभली आहे. यात्रेनिमित्त संस्थांच्या वतीनं मंदिराची रंगरंगोटी करून त्यावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. बुलढाणा शहरासह सुंदरखेड, सावळा, हणवतखेड, भादोला, येळवाडी, वरवंड, डोंगरखंडाळा, सौ, रुईखेड, सागवण, नांद्राकोळी, कोलवड यासह इतर गावातील हजारो भाविक यात्रेसाठी दाखल झाले. या यात्रेच्या निमित्तानं अनेक भाविक देवीला कबूल केलेला नवस फेडतात. चिखली येथील रेणुका मातेची यात्रा संपल्यानंतर येथील व्यावसायिक मोठ्या देवीच्या यात्रेसाठी हजेरी लावतात. या यात्रेमध्ये आकाश पाळण्यासह रेवडी, फुटाणे यांसह इतर विविध प्रकारची दुकाने थाटण्यात आली आहेत. मागील काही वर्षांपासून या यात्रेत बारा गाड्या ओढण्याची परंपरा आहे. यंदाही ही परंपरा कायम ठेवण्यात आली आहे. संध्याकाळी सहा वाजता असंख्य भाविकांनी बारा गाड्या ओढून आपला नवस पूर्ण केलाय. हे दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी शहरातील नागरिकांसह पंचक्रोशीतील भाविक आवर्जून उपस्थित होते. City news Buldhana.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.